तर राम राम. आपण हा व्हिडिओ बनवला आहे पिकातील सातत्यता आणि त्याचं नियोजन. तर मागं आपण एक व्हिडिओ टाकला होता संपलेल्या प्लॉटचा टोमॅटोच्या, त्याच्यानंतरचा हा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता अशी झाडं झालेली आहेत, झाडांची ग्रोथ आहे. तर याला अजून काहीच खताचं अजून नियोजन फक्त मी आता ह्युमिक सोडल्यानंतर आज काल काल ह्याला मी लाईम सल्फर घरी बनवून सोडलेलं आहे. टाकलं यासाठी याच्यासाठी व्हिडिओ केला आपण की पहिल्या त्या प्लॉटच्या मागोमाग मी बरोबर त्या नियोजनाने हा प्लॉट लावला होता, पण त्या प्लॉट म त्या प्लॉटमध्ये जरा तो प्लॉट पावसामुळे जरा लवकरच संपला, त्याच्यामुळं हे गॅप आला. तर सातत्य म्हणजे कसं, तर पीक करत राहायचं, बाजारभाव कमी होतात जास्त होतात, पण सातत्यता ठेवून म्हणजे ह्या प्लॉट मागं ते प्ल तो प्लॉट त्या प्लॉट मागे दुसरा प्लॉट असं ठेवून त्याच्यातनं नफा काढायचा, असं ह्यासाठी मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. कारण जर मी ह्या प्लॉट आणि तो प्लॉट कंटिन्यू झाला असता तर मी मागं सांगितल्याप्रमाणे आपल्याला पगारा टाईप पैसे या टोमॅटोतनं चालू राहता राहिले असते. पण थोडंसं चला काही निसर्गापुढं काही चालत नाही कोणाचं. ह्या पिकाला असं जास्त म्हणा एवढा असं जास्त काही खर्च होत नाही, म्हणून मी हा या पिकाचे जरा जास्त व्हिडिओ टाकत असतो. जास्त म्हणजे काही याला ह्या बघा आता ह्या रानात राहायला लागलेले आहे जवळजवळ तीन हजार रोपं, तीन हजार रोपांना काय खर्च होतो. त्याच्यानंतर मी आज त्याला खत सोडले, काल आज सॉरी नाही काल काल खत सोडले लाईम सल्फर ते घरी घरी बनवून. आता याच्यानंतर याला काहीतरी खत भरायचं आणि थाप लावून घेतली की नंतर बांधणीच करायची आणि बांधणीचा खर्च. मागं एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यावरती कमेंट आली ती असं नुसतं प्लॉटच्या कडेला फिरून वगैरे असं व्हिडिओ बनवून ते होत नाही. तर आता ते काय प्रत्येक कमेंटला उत्तर देऊन काय येत नाही. तर आपल्याला माहीत असतं आपण किती प्लॉटमध्ये किती काम करत असतो आणि काय ते आपलं आपल्याला माहीत असतं. आणि हे जे अनुभव येतात ते फक्त मी व्हिडिओतनं सांगत असतो. आता काय काही लोकांना ते बरोबर वाटतात, काहींना पटत नाहीत, ते ज्याच्या त्याच्या याच्यानुसार असते ते. तर माझं सांगायचं एवढंच की प्लॉटमध्ये किंवा शेती करताना कुठलाही शेतीच काय कुठलाही धंदा करताना त्याच्यात सातत्यता पाहिजे, तरच त्याच्यातनं थोडंसं काहीतरी आउटपुट मिळतं. धन्यवाद.